नमस्कार.
नमस्कार.
तुमचा येथील नाव आणि पत्ता सांगा.
सूर्यभान यादव डांगे, मुक्काम पोस्ट डोराळे, तालुका राहता, जिल्हा
थोडं मोठ्यानं सांगा.
तुझं नाव सांग.
अभिषेक सूर्यभान डांगे, राहणार डोराळे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आता या ठिकाणी आपण तुमच्या टरबुजाच्या प्लॉटमध्ये तर किती प्लॉट आहे हा सगळा?
हो. हा 1 एकर आहे.
पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे.
हो.
बरोबर आहे.
हो.
तर व्हरायटी कोणती आहे आणि किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
सिम्बा व्हरायटी आहे, 72 दिवसाचा प्लॉट आहे.
72 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे.
हो, कंप्लीट.
आता हार्वेस्टिंगला आलेला आहे प्लॉट, बरोबर आहे?
हो.
तर सुरुवातीपासून काय ट्रीटमेंट केली याला ते सांगा ना थोडक्यात.
सॉईल गोल्डचे सगळे प्रॉडक्ट वापरलेले आपण.
काय काय वापरली?
याला बेसल डोसमध्ये आपण अमृत गोल्ड 10 बॅग, 3 बॅग ग्रीन गोल्डच्या आणि आपले मायको गोल्ड, मायको राईज आहे ते वापरलं.
हम्म, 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 हम्म,
त्याच्याबरोबर 2 10 26 26 आणि 1 24 24 आणि मायक्रोन्युट्रिएंट किट घेतली होती एक.
बरं बरं आणि बाकी प्रोडक्ट काय वापरले लिक्विडमधले?
लिक्विडमध्ये मग पहिल्या ड्रेंचिंगसाठी आपण सॉईल गोल्ड वापरलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. त्याच्यापासून काय फायदे झाले सॉईल गोल्ड?
सॉईल गोल्डमुळे ना आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन जातोच जातो. त्याच्याबरोबर जे आपण बाजारमधून ह्युमिक वापरतो त्याच्यापेक्षा आपलं हे सॉईल गोल्ड लवकरात लवकर लागू होतं.
लवकर लागू होतं.
पांढऱ्या मुळ्यांची संख्या आणि आपटेकसाठी मदत करतं ते.
बरं, आणि साईज गोल्ड किती गेलं याला?
याला आपण सेटिंग झाल्यानंतर आहे ना एक 8 दिवसानंतर, म्हणजे सेटिंग झाल्याच्या नंतर एक 8 दिवसानं आपण 5-5 लिटरच्या आधी सुरुवातीला 5-5 लिटरचे 2 ॲप्लिकेशन झाले आणि तिसरं ॲप्लिकेशन आपण डायरेक्ट 10 लिटरचं दिलं.
बरं, म्हणजे 20 एक लिटर गेलंय.
हा, 20 लिटर गेलंय तो.
सॉईल गोल्ड किती गेलं?
सॉईल गोल्ड पण 20 लिटर गेलंय.
बरं, आणि अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड खतापासून काय फायदे झाले असे जाणवले काय वेगळं पण?
अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड वापरल्यामुळं ना हेच ना मग फळाची क्वालिटी. या दिवसात लोकांना कलरसाठी पोटॅशियम सोनाईट किंवा 0050 हे सोडावं लागतं, तर आपल्याला तसली कोणतीच गरज आली हा.
काही गरज पडली नाही तसं? विशेष दुसरं काही द्यायची?
हा, आपण सेटिंग झाल्यानंतर साईजसाठी दुसरं काहीच नाही दिलेलं. फक्त साईज गोल्ड प्लस दिलेलं आपलं 20 लिटर.
अजून काय वापरलं? Silica gold?
हा, सिलिका गोल्ड वापरलेलं आहे ना. म्हणजे जे सनबर्गिंग होऊ नये याच्यासाठी आपण सिलिका आणि एक जो विल्टिंगचा अटॅक येतो त्याच्यातून रिकवर होण्यासाठी सिलिका गोल्ड सगळ्यात जास्त मदत करतो.
सिलिका गोल्ड प्लस चांगलं काम करतं.
लवकर म्हणजे अशी सेटिंगच्या पिरियडमध्ये ना एक विल्टिंगचा अटॅक आला होता त्याला. मग त्यावेळेस आपण आहे ना वरून प्लेन सिलिका घेतलं होतं. तर ते आपण म्हणजे आज संध्याकाळी स्प्रे मारला ना, उद्या सकाळपर्यंत डायरेक्ट पूर्ण 100% रिकवर झालं होतं.
रिकवर झालं.
पहिल्यासारखा प्लॉट झाला होता.
क्रॉप गोल्ड पासून काय फायदे जाणवले?
क्रॉप गोल्ड नाही ना, ही पानाची रुंदी लवकर वाढते आणि काळोखी.
रुंदी आणि काळोखी.
काळोखी हो.
मग ऑर्गॅनिकचं किती टक्के शेड्यूल केलं आणि रासायनिकचं किती टक्के शेड्यूल केलेलं आहे?
रासायनिक आहे ना, केमिकलमध्ये आपण वॉटर सोल्युबल फक्त सेटिंगपर्यंतच वापरले, ते काही जास्त नाही वापरले. 19 19 गेले 10 किलो आणि 14 48 गेले 3 ॲप्लिकेशन 2.5 किलो, म्हणजे 7.5 किलो.
म्हणजे किती टक्के रासायनिक गेलं या प्लॉटला?
म्हणजे जवळपास एक 10% म्हणता येईल.
10% रासायनिक आणि पूर्ण 90% ऑर्गॅनिकवर केला आपल्या सॉईल गोल्डचे सगळे प्रोडक्ट.
हो, 90% पूर्ण ऑर्गॅनिकवर सॉईल गोल्डचे सगळे प्रोडक्ट वापरले.
बरं, तुझं दुकान पण आहे राहत्यामध्ये, बरोबर आहे?
हो हो
आणि शेतकऱ्यांना तू मार्गदर्शन पण करतो आजूबाजूच्या.
हो.
तर बाकीचे काय शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे अजून इथल्या?
ना, इथल्या शेतकऱ्यांनी लागवड झाली इथं सिंबाची, आता माझ्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी लावली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर एक ही व्हरायटीचा प्रॉब्लेम असा आहे, थंडीमध्ये ना सेटिंगला प्रॉब्लेम येईल थोडा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं दुसऱ्या व्हरायटी म्हणलं बाहुबली, सिंगम यांना सेटिंगला प्रॉब्लेम होत नाही.
हम्म, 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 हम्म.
मग हिला आता आता वेलीला एकच फळ आहे, दुसरी व्हरायटी असती तर 2-3 2-3 असे राहत्या.
बरं.
पण एक फळाचा असा फायदा आहे की आपली सरासरी साईज 4 किलोच्या पुढं आली सगळी.
हम्म, हम्म. बरं, आता ते फळ दिसतंय तुझ्या हातात, ते किती, त्याचं वजन किती असेल त्या फळाचं?
हो, हे अंदाजे 5 किलोपर्यंत आहे.
बरं बरं, ठेव बरं काट्यावरती. हं. 5 किलोच्या पुढे.
5 किलोच्या पुढे, 5 किलो 100 ग्रॅम, म्हणजे थोडं वर आहे, 100 ग्रॅम आहे.
बरोबर, 5 किलो हां, 100 ग्रॅम वरती आहे, बरोबर आहे.
हो
म्हणजे सरासरी 5 किलोच्या पुढंच साईज आहे सगळी, बरोबर आहे.
हो हो
आता सगळीकडे बघितलं, इथं साईज चांगली आहे, जबरदस्त. ठीक आहे, सगळीकडे एकसारखी साईज आहे, बरोबर आहे.
हो, सगळी अशीच आहे, एकसारखी साईज आहे. हो, 2 नंबर मालच नाही म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये असा.
तर हां हां, किती उत्पन्न भेटेल अशी अपेक्षा आहे?
आपण आहे ना आता ही आपली एक चूक झाली, रोपांची संख्या थोडी जास्त पाहिजे होती.
काय?
तर आपल्या रोपांची संख्या आहे फक्त 4800.
हम्म, हम्म, हम्म. बरं,
मग तरी आपल्याला एक 25 टन उत्पन्नाची अपेक्षा आहे एक नंबर मालाची.
म्हणजे किती किती क्षेत्र आहे?
हे 1 एकर आहे, पण लागवड आपण फक्त 38 गुंठ्यात केलेली.
हां, बरं बरं, म्हणजे 25 टनापर्यंत उत्पन्न मिळणार अशी अपेक्षा आहे हो.
हो,
आणि रासायनिकपेक्षा कसं वाटतं बा, जे आपले प्रोडक्ट जे आहे सेंद्रिय खत अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड, त्याच्यानंतर आपले जे लिक्विड आहे साईजसाठी साईज गोल्ड प्लस आहे, सॉईल गोल्ड ॲपटेकसाठी, त्याच्यापासून तुम्हाला असे बदल जाणवले बा असे?
रासायनिकपेक्षा निश्चितच आपल्याला रिझल्ट पण क्विक भेटत्या. हो हो, बदल भरपूर जाणवले ना.
हम्म, हम्म, हम्म.
वरून स्प्रेसाठी म्हणजे रोगाचा अटॅक एकदम कमी राहतो. मी याला कस्टोडिया फक्त शेवटचा माझा आता हे धोका जास्त होता ना, एवढ्या वातावरणात एक कस्टोडियाचा स्प्रे गेला, नाही तर महागाचे औषध एक पण गेलं नाही माझं याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आपले फंगी फंगी गोल्ड आणि नीम gold plus त्याचे किती स्प्रे झाले?
एकदम साधी साधी स्प्रे. हां, fungi gold, neem gold plus, फंगी गोल्ड आणि नीम गोल्ड 3-3 स्प्रे झाले.
फंगी गोल्ड कशावर काम करतं?
फंगी गोल्ड भुरी आणि करपा याच्यावर चांगल्या प्रकारे काम करतो.
भुरी आणि करपा, बरोबर.
करपा प्रिव्हेंटिव्ह प्लस क्युरेटिव्ह दोन्ही पण याच्यावर काम करतो.
प्रिव्हेंटिव्ह काम करतं, बरोबर आहे.
हो बरोबर.
म्हणजे जास्त महागड्या अशा बुरशीनाशक कीटकनाशकाची गरज आली नाही, बरोबर आहे.
नाही, गरज नाही पडत. हो,
आता एक फळ कापा बरं ती. हो, आपण त्याची क्वालिटी. म्हणजे एकदम मस्त कलर आहे, बरोबर आहे?
हो.
एकदम लाल आणि त्याचा वास पण मस्त आहे.
हो, सेंट पण एकदम मस्त आहे.
सेंट चांगला आहे त्याचा, बरोबर आहे?
गोड. हो.
खायला पण चविष्ट. खाऊन पाहिलं असेल ना?
हो, खाऊन पाहिले ना.
चव असेल चांगली त्याला.
हो, मग एकदम गोड.
हां, आणि तसं आता केमिकलच्या शेतकरी म्हणताय बाबा असं या दिवसात कलर येत नाही.
हो, कलर येत नाही, पण आपण याला कलरसाठी आपण विशिष्ट काही असं वेगळं काहीच नाही, फक्त साईज गोल्ड प्लस.
आणि याला आता तसं विशेष काहीच केलं नाही याला, ते एकदम असा कुंकवासारखा कलर लाल, बरोबर आहे?
हो. हो, फक्त size gold plus सोडलं आपण याला.
साईज गोल्ड प्लस दिलेलं आहे, बरोबर आहे.
हो.
तर मग <clears throat> इथले रासायनिक दुकानदार ज्यावेळेस काहीतरी चाललं होतं बा, ज्यावेळेस
हो, बेसल डोसच्या वेळेसच झालं होतं, चर्चा केली होती.
लागवडीच्या वेळेस काहीतरी चर्चा झाली होती, काय चर्चा झाली होती?
हो. तर ते म्हणे हे फक्त ऑर्गॅनिक वर काय गोट्या गाट्याच विकणारे म्हणे.
आता त्यांनी बघायला यावं इथं आले होते की नाही बघायला ते?
नाही, ते बघायला नाही आले.
आता त्यांना माहीतच नाही का ऑर्गॅनिकमध्ये किती ताकद आहे.
हो, किती ताकद त्यांना माहित,
त्यांना ते केमिकलचे ते नशा झालेली.
म्हणजे त्यांना सगळं कळतं, पण मग ते वळत नाही फक्त असं आहे.
ऑर्गॅनिकवर पण आपण चांगला माल आणि चांगली साईज तयार, क्वालिटी तयार करू शकतो, बरोबर आहे की नाही?
साईज करू शकतो 100%. हे समोर आहे ना आपल्या.
तेच ना, हे काय लाईव्ह दिसतंय ना आता,
हो.
बरोबर आहे. तर मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही ऑर्गॅनिककडे वळा, बॅक्टेरियाचा एक वापर वाढवा तुम्ही, कारण आज रोजी तुम्हाला कांदा कोणतंही पीक असू द्या, तुम्हाला रासायनिक मटेरियलचे रिझल्ट भेटत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि रासायनिक मटेरियलच्या किमती पण आज दिवसेंदिवस वाढत्याची.
हम्म, हम्म, हम्म.
आता एवढ्यात एक 8 दिवसापूर्वी बघा 200 रुपये बॅगनं किंमत वाढली रासायनिक.
आणि खाणाऱ्याला पण म्हणजे विषमुक्तच आहे नाही, बरोबर आहे की नाही?
हो, खाणाऱ्याला पण विषमुक्त जातं ना मग आपल्या.
आता सगळ्या माल खायलाच जाणार आहे,
हो, सगळा पण.
म्हणजे तो एक फायदा आहे.
हो,
आणि रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिकमध्ये मातीचा ऑर्गॅनिक कार्बन सुपीकता पण वाढते, बरोबर आहे की नाही?
100%. हो.
ठीक आहे. तुझं इथं दुकान पण आहे, तू शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. जर टरबूज पिकाविषयी किंवा इतर फळबाग पिकाविषयी, भाजीपाला पिकाविषयी, हां,
टरबूज, मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर किंवा कांदा, डाळिंब.
जर शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुझा मोबाईल नंबर सांग.
8975893711 आणि आणखी एक आहे 9146072010.
दुकानचं नाव सांग, पत्ता.
SAISH AGRO services, Mahalakshmi Chowk, Nandurki road, Sakuri.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.